मित्रांनो नमस्कार. roj ek navin vishay मध्ये मी sachinbhau kadam आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे कायद्याचं उल्लंघन करताय. आता कायद्याचं उल्लंघन करताय म्हणजे बघा, अनेक ठिकाणी प्रत्येकाच्या नजरेला असं दिसून येतंय की जे काय चिकन सेंटरवाले आहेत किंवा मटन सेंटरवाले आहेत, हे लोक काय करतात, कोंबड्या गाडीच्या हँडलला, सायकलच्या हँडलला किंवा मागे एखादा बार बांधायचा, त्या बारमध्ये असं त्याचे पाय बांधून अडकवायचं, असं करतात. किंवा मटन दुकानवाले बोकडाला काय करतात, एका मोठ्या पिशवीमध्ये घालतात, हँडलला अडकवतात, दोन दोन बोकडे एकामेकात घालतात आणि किंवा त्यांचे पाय दाबून मुरगळून असं टाकतात आणि ते बोकड किंवा त्या कोंबड्या घेऊन येतात. मित्रांनो, ॲनिमल ॲक्ट एवढा कडक आहे ना, तुम्ही जर त्याचा अभ्यास केला तर तुम्हाला त्याची किंमत कळेल. मी सांगतो, ॲनिमल ॲक्टमध्ये तुम्ही कोणताही पशु पक्षी हा वाहतूक करत असताना कायदे कडक आहेत. जर का तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हे पक्षी न्यायचे असेल, भले तुम्ही त्याला कत्तलच करायला नेणार आहे, कत्तल करण्यामध्ये मासे आणि कोंबडी यांच्यावर कायदा नाहीये, पण त्यांची वाहतूक करण्यामध्ये कायदा आहे आणि त्याच कायद्याचं उल्लंघन तुमच्याकडं कसं होतंय ते बघ सांगतो मी. मित्रांनो, जेव्हा सायकलला किंवा मोटरसायकलला त्या कोंबड्या उलट्या टांगून नेता तेव्हा त्या जीवाचं हाल होतं, त्याच्या पायाला किती त्रास होतो आणि तो त्रास त्या प्रवासामध्ये होतो ना, म्हणजेच त्याचं हाल करणं झालं. तुम्ही त्या कोंबडीचा जीव घेऊन म्हणजे तिचा मुंडकं कापताना एका सेकंदामध्ये त्यावेळेला काय जास्त वेळ हाल होत नाही, पण मित्रांनो प्रवासामध्ये हाल करणं हा कायद्यात गुन्हा मोठा आहे. मी तर आता तमाम सांगलीतल्या अगर अन्य कुठल्याही ठिकाणच्या लोकांना सांगतो, जर का माझ्या नजरेला असे कोंबड्या घेऊन जाणारे लोक दिसले तर मी सरळ त्यांना अडवून मी संबंधित तिथल्या पोलीस स्टेशनला कळवून मी पोलिसांच्या करवी तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यास मी पोलिसांना भाग पाडणार. बोकडं सुद्धा किंवा शेळ्या सुद्धा अशा पद्धतीने नेणाऱ्यांच्यावर पण मी गुन्हा दाखल करण्यासाठी भाग पाडणार. दुसरी गोष्ट, ज्या कोंबड्या ज्या पुणे मुंबईला घेऊन जाता त्यांना सुद्धा जे काही वाहतूक करताना जो ट्रक आहे त्याच्या बाजूला नुसती जाळी असते, तो सुद्धा कायद्यानं गुन्हा आहे.
त्याच्यासाठी सुद्धा त्या ट्रकला किंवा त्या टेम्पोला ती जाळी किंवा त्याला झाकण कसं पाहिजे याचं कायद्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे आणि त्याचं उल्लंघन होतंय. त्या कोंबड्यांची अक्षरशः पक अस्ताव्यस्त वाऱ्यानं उडून जातात. याचं कारण तुम्ही त्यांचा हाल करत नेता, वारा वगैरे असं लागता कामा नये, याचे प्रिकॉशन घेणं एक बंधनकारक आहे. आणि असे ट्रक सुद्धा किंवा अशा टेम्पोना सुद्धा मी भविष्यात अडवणार. तर मित्रांनो, त्यावेळेस सुद्धा तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी मी प्रयत्न करणार, याची खबरदारी घ्या. आणि मी तमाम जनतेला सुद्धा विनंती करतो मित्रांनो, या माणसांना जर आपण हात पाय बांधून यांना एक 5 मिनिटासाठी उलट टांगून बघूया, त्यांचा हाल काय होईल बघा. मग त्या कोंबड्यांचं, मुक प्राण्यांचं काय हाल होत असेल. जी जनावरं ते कत्तलखान्यावर नेली जातात त्यांचे हात, त्यांची मुंडकं, पाय तारण बांधतात मित्रांनो, या सुद्धा घटना आहेत आणि ते सुद्धा कायद्याचं उल्लंघन आहे. तर अशा प्रसंगी मी अगर आपण तुम्ही या लोकांना डायरेक्ट अडवावं आणि पोलीस स्टेशनला कळवावं आणि यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, म्हणजे ही प्रवृत्ती थांबेल. या पशु पक्ष्यांचा हाल जे केलं जातंय ते व्हायला नाही पाहिजे. यासाठी मी तुम्हाला विनंती करतोय की यापुढे कायद्याचं उल्लंघन करू नका आणि मित्रांनो त्यांचं पशुपक्ष्यांचा हाल करू नका अशी विनंती करतो. आणि जर माझा मुद्दा तुम्हाला योग्य वाटत असेल तर हा व्हिडिओ मित्रांनो फॉरवर्ड करा. आणि मित्रांनो शक्यतो यापुढे मी अजून 2-4 दिवसच की माझे व्हिडिओ मी व्हॉट्सअपला पाठवतोय ते पाठवणार आहे. मी व्हॉट्सअपला पाठवायचं बंद करणार आहे, कारण मी डायरेक्ट फेसबुक आणि युट्यूबलाच आणि इंस्टाग्रामलाच माझे व्हिडिओ दिसायला चालू होतील मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय की माझे व्हिडिओ आले नाहीत तुम्हाला तर वाईट वाटेल, त्यापेक्षा तुम्ही माझ्या या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन येतंय त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे डायरेक्ट व्हिडिओ तुम्हाला युट्यूबला भेटतील. डायरेक्ट सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला व्हिडिओ भेटणार नाहीये. आणि बेल आयकॉनला टच केलं आणि ऑलला टच केलं तर माझा व्हिडिओ दाखल झाल्या झाल्या तुम्हाला बेल वाजणार आहे. त्यामुळे मित्रांनो तेवढं करून घ्या अशी माझी विनंती आहे आणि तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद मित्रांनो.